बेडग येथे मराठा आरक्षणाबाबत सरकारच्या निर्णयाविरोधात घोषणा जरंगे पाटील यांनी जी आंदोलनाची दिशा ठरवली त्याला बेडग ग्रामस्थांची साथ उपोषण तात्पुरते स्थगित बेडग तालुका मिरज येथे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकारने सगळे सोयेच्या अधिसूचनेचे अधिवेशना कायद्याबाबत सकारात्मक कोणताही निर्णय घेतलेला नाही त्यामुळे सरकारच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या व सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या बेडग येथे गेले पाच दिवस आमरण उपोषण प्रकाश वाळेकर यांचं सुरू होतं मराठा बांधवांच्या तर त्यांनी उपोषण स्थगित केलं यावेळी सरकारने अधिवेशनात जो दहा टक्के मराठा आरक्षण देण्याचा एकमताने ठराव मंजूर केला त्यावर संपूर्ण महाराष्ट्रासह बेडग येथेही संतप्त प्रतिक्रिया उमटल्या सरकारने तोंडाला पाणं पुसण्याचं काम केलं फसवे फसव्या आरक्षण देऊन मराठा मराठा समाजाची फसवणूक केली आहे अशा प्रकारे संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत उपोषणस्थळी सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या पुढील आंदोलनाची दिशा जे मनोज रंगे सांगतील त्याप्रमाणे असेल असे बेडकच्या मराठा बांधवांनी यावेळी बोलताना सांगितलं आहे मराठा समाज एक क्रांतिकारी संघर्ष होता आदरणीय मनोज रंग पाटील साहेब यांनी मराठा आरक्षण मिळा विविध आंदोलन केले त्या आंदोलनाला धरून परवा मुंबईमध्ये सत्तावीस जानेवारीला जे आंदोलन केलं होतं मुंबईमध्ये मराठा समाजाच्या वतीनं त्या आंदोलनामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबाने ओबीसीमधून मराठा समाज आंदोलन आरक्षण देतो व सगळ्या स्वराचा कायदा क का करून या त्याला अधिवेशन करतो असं आश्वासन दिलं होतं त्यानुसार आज अधिवेशन झालं पण त्या अधिवेशनामध्ये सगळ्या स्वराबद्दल कोणताही निर्णय झाला नाही गुन्हे मा मराठा मा, समाजातील बांधवांची गुन्हे दाखल झाले त्या आंदोलनामध्ये तेंत गुन्हे मागे घेत नाही हो आणि मराठा समाजाला जे पण आंदोल आरक्षण पाहिजे होतं ते आरक्षण न देता त्यांनी नवीन दहा टक्के आरक्षण दिलं आहे ते आरक्षण जे दिलं आहे ते फसवा आरक्षण दिलं हे मराठा समाजात तोंडाला फक्त पाणी पुसण्याचं काम केलं आहे आणि हे आरक्षणाला धरून मनोजन पाटील साहेबांच्या उपोषण दहा तारखेपर्यंत केलं होतं त्या उपोषणाला पाठिंबा आमच्या बेडेचे प्रकाशन वाळकरी आमर उपोषण बसले होते पण आज आमच्या मराठा समाजातील बेडेकडे सर्वच मराठा बांधवांच्या आग्रहाला मान देऊन आज त्यांनी त्यांचं आंदोलन थांबवलेलं आहे स्थगित केलं आहे उद्या म आंतरणासाठी सराठी आदरणी मनोजाने बैठक होईल राज्यव्यापी बैठक होईल त्या बैठकीत जो निर्णय होईल आरक्षण संदर्भात त्यांच्यावरून जे आदेश येतील त्यानुसार आमचं पुढील काय असेल ते आंदोलन असू दे आंदोलन दिशा ठरवण्यात येईल तात्पुरत आदरणीय नानांचं आंदोलन इथे आहे पण जे सरकारनं आम्हाला समाज ओबीसी म्हणून आरक्षण देतो सगळे सोडून कायदा करतो जे असं दिलं होतं जे हमी दिली होती मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांचे त्याला पूर्णपणे त्यांनी मराठा समाजाला ना, नाराज करून फक्त तोंडाला पाणी कोसण्याचं काम केलंय त्याबद्दल आम्ही या सरकारच्या निर्णयावर मराठा समाजामध्ये पूर्णपणे असंतोष निर्माण झाला आहे आणि ज्या सरकारनं आता जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाचा सकल मराठा समाज महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो आता चालू असलेलं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषण चालू होतं जयरंगे पाटील साहेबांना पाठिंबा दिला इथून परंतु महाराष्ट्र शासनानं आज विशेष अधिवेशना अधिवेशनामध्ये सपशेल मराठा समाजाला पसरलेला आहे आणि मराठा समाजाचा घात केलेला आहे म्हणून आता इथून पुढं आंतर्वादी सरामधून जयरंगे पाटील जे काय उद्या दिशा ठरवतील त्या पद्धतीनं पुढील दिशा आम्ही आमच्या गावकऱ्याच्या वतीनं सगळं काम करणार आहे आणि गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन आता इथं आजचं उपोषण स्थगित करण्यात आलं ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी बेडक